जय सियाराम सगळ्यांना. गुड मॉर्निंग. हाय फ्रेंड, कसे आहेत सगळे? मस्त मजेतच असाल. तर सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्ही बघू शकताय, स्वामी समर्थाच्या कृपेने बरंच काही चांगलं चाललेलं आहे. बऱ्यापैकी नाही तर खरंच बरंच चांगलं चाललेलं आहे. तर बघू शकताय, शेवट गुरुवार होता आणि सकाळी आपली 6:30च्या दरम्यान झालेली ही पूजा, कारण कामाला जावं लागतं सकाळी, मला भरपूर पूजा होते. तुम्ही तुम्ही बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पूजा बघा माझी. आणि इथं बघू शकताय, छान असे सुंदर साचे काढले होते. आणि त्यानंतर इथं कमळात हे कमळाचं डिझाईन आहे आणि त्याच्यामध्ये शंख आणि शंखामध्ये पावलं आहेत. तर अशा पद्धतीने हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे ना. त्यानंतर वारानुसार साचे काढलेले आहेत, उंबऱ्याची पण पूजा केलेली आहे. हळदी लेपन हे मी तर करते, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि काल शेवट गुरुवार होता म्हणून पण केलेला आहे. त्यानंतर फुलवाती पाजळलेल्या आहेत. आणि त्यानंतर तिथं जे छोटेसे तुम्हाला बारीक एकदम डिझाईन दिसत आहे, हे बघा, ते आहे सहस्त्रदल कमलचं साचा आहे. आणि ही आपली देव्हाऱ्यातली रांगोळी आहे. इथं काय होतं, लाईट उलट्या बाजूने आहे, त्यामुळं सावली पडते माझी. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा झालेली आहे, शेवटच्या गुरुवारची. आणि तसंच इथं माझं कुंचन हे झालेलं आहे, कुंचन सेवा चालू केलेली आहे मी. तर खूप छान वाटलं ही कुंचन सेवा करून, मनाला समाधान वाटलं. आणि कुंचन सेवेचं दोनच कुंचन सेवेच्या ह्याच्यात फरक भेटला मला बघायला. काल झालेली पूजा आहे आणि आज पण मी शुक्रवार आज पण कुंचन सेवा केलेली आहे. तर बघू शकताय, खूप छान वाटलं, मनाला खूप प्रसन्न वाटलं. एवढं देवधर्म करते, मला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. पण काय करता, लोक वाईटावर टपलेले असते तिनं आपले. आणि सांगितलंच आहे, असावे निंदकाचे घर शेजारी आहेत, खूप निंदकाचे शेजारी घर आहेत आणि आपलेच आपले वैरी होते. तर जाऊ द्या आता, ते बाकीचा विषय काय बोलायचं नाही. पण पूजा कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर काल खूप लवकर उठले मी, गुरुवारची पूजा होती आपली शेवटची. आणि त्यानंतर स्वयंपाक पण खूप छान केलेला आहे, तो पण व्हिडिओ येईलच तुम्हाला बघायला. तर बघा पूजा आपली देवपूजा ही कशी झालेली आहे. मला तर खूप छान वाटत होतं, इतकं प्रसन्न वाटतं ना असं देवपूजा वगैरे केली की. आणि शक्यतो होईल तेवढं मी करतेच आहे, कारण सकाळी 8, 8:30ला मी एकदा कामाला गेली की मला संध्याकाळी 9 वाजता यायला, त्यामुळं मला व्हिडिओ एडिटिंग करणं होत नाही किंवा लवकर सोडणं होत नाही. आधीचे पेंडिंग व्हिडिओ मी हे कधी पण सोडते. त्यामुळं बघा, हे बघा देवपूजा बघा, खूप सुंदर असे शेवंतीचे आणि शेवंतीचे पांढरे आणि पिवळे फुलं मिळालेत मला. आणि इथं जे मी केलेलं आहे कुंचन सेवेचं, हे कुंचन सेवा मी पिंपरी चिंचवडवरनं आणले होते. मी कुठून आणले, काय आणले तो पण व्हिडिओ टाकलेला आहे, शॉर्टमध्ये आहे पण पण तिथं खूप छान वाटलं मला आणि त्याच कुंचन सेवेतनं बरंचसं असं फरक पडला मला. खूप छान वाटलं, मन प्रसन्न वाटतं. देवाधर्माचं करायचं आवड आहेच पहिलेच. ओम लक्ष्मी देवे नम, ओम विष्णू देवाय नम, हे लक्ष्मी देवीचं आणि विष्णू देवाचं स्मरण करून हे कुंचन सेवा करायची आहे. ह्याच्यामध्ये काही वाईट वागळं नाही. तर हे खूप छान वाटलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलला बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ कसे असते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ इतके सुंदर व्हिडिओ येण्यासाठी आता आपल्या काही शेतीबिती नाही आहे, आपलं पुण्यातलं छोटंसं 1 BHK घर आहे, त्यामध्येच तेवढा छान व्हिडिओ काढायचा प्रयत्न करते मी. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत एकदा सांगत आहे मी. आणि कशा असतात व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि श्री गुरुदेव मला जे कमेंट करतात त्यांना श्री गुरुदेव बरं का. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना परत एकदा. आणि ही कुंचन सेवा खूप छान झालेली आहे, कशी वाटली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth सगळ्यांना.